मित्रांनो नमस्कार.
जाहीर सन्मान आदरणीय रोहित दादांच्या वतीने झालेले आहेत.
आपण पाहू शकतो व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या माध्यमातून आणि आमदार रोहितदादा पवार पवार मित्रमंडळ कर्जत जामखेड यांच्या संयुक्त विद्यमाने सहासष्टवी महाराष्ट्र केसरी स्पर्धा कर्जत या ठिकाणी पार होणार आहे आणि या ठिकाणी मातीचं भूमिपूजन केलं जात आहे.
आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो आहोत. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो, प्रतिमेचं पूजन करून आपण या सोहळ्याला प्रारंभ करावा. पण एक विशेष सन्मान इथे केला जातोय, एक विशेष सन्मान या ठिकाणी केला जातोय आणि खरं तर खूप मोठ्या टाळ्या इथे वाजल्या जातील, कारण इतकं मोठं स्वप्न साकार करण्याचं काम ज्यांच्या प्रयत्नांमधून झालेलं आहे ते कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार यांचा कर्जत जामखेड विधानसभा मतदार संघाच्या वतीनं इथे सन्मान केला जातोय.
पाहू शकताय, दिनांक सव्वीस मार्च ते तीस मार्च पर्यंत ही कुस्ती स्पर्धा Maharashtra kesari kusti स्पर्धा कर्जत या ठिकाणी होणार आहे.
मी आदरणीय दादांना विनंती करतो की आपण या सन्मानाचा स्वीकार करावा आणि कर्जत जामखेड मधील सर्व पदाधिकारी आपण पुढे यावं.
दादा पाटील महाविद्यालय शेजारी ग्राउंडवरती.
मिलिंद मुख्यमंत्री रामभाऊ सगळे या कर्जत तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष आदरणीय अफरोजी पठाण आणि सर्व पत्रकार संघाचे सहकारी आपण मंडळी उपस्थित आहात.
आणि आपण पाहू शकताय की मैदानासाठी आणि स्टेडियम जे उभारण्यात येणार आहे या ठिकाणी हे मटेरियल आलेलं असून मातीपूजन कार्यक्रम आता आहे. या ठिकाणी उपस्थित आमदार रोहितदादा पवार आलेले आहेत, तसेच गुरुवर्य वस्ताद काका पवार हे पण आलेले आहेत. पाहू शकताय
हिंद केसरी अमोल बराटे यांचं आगमन झालेलं आहे. बराटे हिंद केसरी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा
आपण पाहू शकताय याच मैदानावरती महाराष्ट्र केसरीची स्पर्धा होणार आहे.
अमोलजी बराटे हिंद केसरी यांचा सन्मान विजय काका तोरडमल आणि विजय नाना मोढाळे आणि ऋषिकेश धांडे यांना विनंती हा सन्मान आपण करावा.
सहासष्टवी स्पर्धा कर्जत या ठिकाणी होणार आहे आणि या भूमिपूजनच्या कार्यक्रमासाठी सर्व मान्यवर आणि कुस्ती क्षेत्रातील दिग्गज पैलवान वस्ताद उपस्थित आहेत.
हिंद केसरी यांचा सन्मान केला जातोय.
आमदार रोहितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हे कुस्ती मैदान होणार आहे.
अमोल यांना विनंती आहे पुढे यावं. धन्यवाद सर्वांनी. स्थानापन्न शिंदे उपमहाराष्ट्र केसरी हिंद केसरी अमोलजी बराटे, आदरणीय सर्जेराव आबा शिंदे, काकासाहेब पवार अर्जुनवीर पुरस्कार, आदरणीय सुरेश पाटील, वैभवरावजी लांडगे. प्रतिमेचे.